अत्यंत कमी वेळेत प्रकरणाची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे, त्याला जे प्राधान्य दिलं त्यासाठी सगळ्या पत्रकारितेच्या क्षेत्रातल्या सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींचा मी आभार मानतो. मी चैतन्य महाराज वाडेकर गेल्या अनेक वर्षांपासून वारकरी संप्रदायाचा प्रतिनिधी, संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं कीर्तनकार म्हणून सबंध महाराष्ट्राच्या राज्य पातळीवर किंबहुना राज्याच्या बाहेरही वारकरी वाङ्मयाचा आणि संत साहित्याचा प्रचार करतोय. प्रचंड प्रतिसादामध्ये एक युवा वर्गाचं प्रतिनिधित्व करण्याची जी संधी मला युवा वर्गाने दिली आणि जे प्रेम मायबाप जनतेकडून मला एक संत साहित्याचा अभ्यासक म्हणून मिळतंय, जो श्रोता मी मिळवलेला आहे, तर हा श्रोता पाहता आणि वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व पाहता माझी सुद्धा एक नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी उरलेली बघायला मिळते की कोणत्याही प्रकारची कृती माझ्या हातून होत असताना समाजातला एक सुज्ञ नागरिक, एका विशिष्ट घटकाचं आणि विशिष्ट क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत असताना मी कोणत्याही गैर कृत्याचं समर्थन करू नये अशा प्रकारची सुद्धा एक नैतिक जबाबदारी माझ्यावर येऊन पडते, याची मला पूर्ण कल्पना आहे. गेल्या काही वर्षातलं आणि गेल्या काही दिवसातलं महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण आपण सगळेजण जाणता आहात. रोजच नव्यानं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या माध्यमातून सामान्य जनतेला त्रासदायक ठरणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या आणि सामान्य जनतेला पिडणाऱ्या ज्या काही चुकीच्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी रोजच समाजात वेगवेगळ्या स्तरातून बाहेर पडतात, त्या सगळ्या गोष्टी आणि बातम्या ऐकून आपलं मन उद्विग्न होतच असेल, अगदी तुमचं सुद्धा. आणि वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करत असताना एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं जेव्हा मी युवा वर्गाला संबोधित करतोय, मार्गदर्शक या भूमिकेतून विचार मांडत असतो, तेव्हा माझ्यावर सुद्धा एक सामाजिक जबाबदारी येऊन पडते की मी सुद्धा समाजातल्या कोणत्या विशिष्ट घटकाला त्रास होत असेल, कुणी त्यांची मुस्कटदाबी करत असेल, प्रस्थापित व्यवस्थेच्या नावाखाली त्यांच्या आधाराने कुणी गळचेपी सामान्यांची करत असेल, तर माझ्यावर ती सुद्धा जबाबदारी की त्यालाही मी वाचा फोडली पाहिजे. परंतु असं करत असताना, या भूमिकेनं प्रामाणिकपणे काम करत असताना एका गोष्टीनं मी प्रचंड हादरून गेलेलो आहे की माझंच कुटुंब आज सुरक्षित नसेल, माझ्याच कुटुंबाच्या बाबतीत जर प्रशासनाच्या, शासनाच्या किंवा प्रस्थापित व्यवस्थेच्या या जर गंभीर चुका जर होत असतील आणि माझ्याच कुटुंबाला मी सुरक्षित ठेवू शकत नसेल, माझ्याच कुटुंबातल्या या गैरकारभाराच्या गोष्टी मी बाहेर काढू शकत नसेल, तर मी समाजाला काय खात्री देणार की मी त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडू शकेल? आणि जेव्हा मी सुरक्षित नाही, माझं कुटुंब सुरक्षित नाही, तेव्हा मी ही शाश्वती नैतिकतेनं देऊ शकत नाही की सगळं काही व्यवस्थित आहे. तर आता मुद्द्यावर येतो. गेल्या 2-3 दिवसापासून समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर वेगवेगळ्या जे काही न्यूज पोर्टल असतील, टीव्ही चॅनल असतील, काही पेजेस असतील, सोशल मीडिया असेल वगैरे वगैरे, या सगळ्या माध्यमातून माझ्याविषयी अत्यंत चुकीच्या, अत्यंत स्क्रिप्टेड आणि अत्यंत बदनामीच्या हेतून ज्या काही मुद्देसूद हेतुपूर्वक चुकीच्या बातम्या पसरवल्या गेल्या त्या मी पाहिल्या आणि मला धक्का बसला. मी पाहिलं की मी माझं दिनचर्या सांभाळत असताना, मी माझं प्रामाणिकपणे रोजचं काम करत असताना जर अचानक अशी एखादी बातमी माझ्या कानावर येऊन पडतीये की मी कोणता गुन्हा केलाय आणि त्या गुन्ह्यात मला अटक वगैरे झालेली अशा ज्या बातम्या येत आहेत, गुंडांचा आधार वगैरे, वारकरी संप्रदायातल्या व्यक्तीला हे शोभतंय का वगैरे वगैरे. मला आता त्या बातम्यांचा परिपाठ तुमच्यासमोर वाचायची गरज नाही, तुमच्यातलेच काही जणांनी ते दिल्याही असतील. तुम्ही तुमचं काम करताय, फक्त पत्रकारांनी त्याची खातरजमा करणं गरजेचं होतं, ती झाली नसेल तो भाग वेगळा. परंतु जो आक्षेप आपण एखाद्या व्यक्तीवर नोंदवतोय, जो गंभीर गुन्ह्याचा आरोप आपण एखाद्या व्यक्तीवर करतोय, तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची जबाबदारी की त्याच्या खोलाशी आपण गेलं पाहिजे, त्याच्या तळाशी गेलं पाहिजे, दोन्ही बाजू तपासून बघितल्या पाहिजे. जेव्हा माझ्यासारखा वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करणारा, ज्या वारकरी संप्रदायाचं महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे, अशा वारकरी संप्रदायाचं गेली 10-12 वर्ष झालं मी प्रतिनिधित्व करतोय, काम करतोय, असा व्यक्ती चुकीची काही घटना करतो किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याला अटक वगैरे केली आणि जेलमध्ये पाठवल्या, ज्या चुकीच्या बातम्या ज्या प्रसारित केल्या गेल्या, अशा बाबतीत आपल्या सगळ्यांची भूमिका ही पारदर्शी असली पाहिजे की दुसरी ही बाजू नाण्याची आपण तपासणं गरजेचं असतं आणि त्याच्या खोलाशी गेलं पाहिजे. आज समाजामध्ये प्रस्थापित व्यवस्था गळचेपी करत असताना, मुस्कटदाबी करत असताना, त्रास देत असताना आम्ही सर्रास पाहतोय. पण एक गोष्ट जी आज आपण सगळ्यांसमोर मांडण्यासाठी इथं जमलोय, त्या गोष्टीला मी आता हात घालतोय. गेल्या अनेक वर्षांपूर्वी माझ्या वडिलोपार्जित जमिनीचा एका व्यक्तीशी व्यवहार झाला. त्या व्यक्तीचं नाव आहे सचिन प्रकाश भन्साळी, त्याच्या वडिलांचं नाव आहे प्रकाश भन्साळी, आणि त्या व्यक्तीशी जो व्यवहार झाला जमिनीचा तो होता 220 फुटांचा. आता 220 फुटांचा कायदेशीर व्यवहार झाल्यानंतर या सचिन प्रकाश भन्साळी नावाच्या बिल्डरनं 220 फुटांच्या ऐवजी 230 फुटांचा बेकायदेशीर ताबा आम्हाला धमकावून घेतला. I repeat, 220 ऐवजी 230 फुटांचा ताबा या भन्साळी कुटुंबियांनी आम्हाला धमकावून घेतला. प्रसंगी त्यावेळेस हे बांधकाम करत असताना त्यांनी पोलीस यंत्रणेची सुद्धा मदत घेतली, हे मी जबाबदारीनं सांगतोय. आता पोलीस व्यवस्थेमध्ये किंवा पोलीस बंदोबस्तात अशी बांधकामं दुसऱ्याच्या वडिलोपार्जित जमिनीत होऊ शकत नाही, इतकं प्राथमिक ज्ञान कायद्याचं मला सुद्धा आहे. आणि तदनंतर मी पोलीस तक्रारी केल्या ज्या मी करायला हव्यात. त्या पोलीस तक्रारी केल्यानंतर मला अपेक्षित होतं की माझ्या तक्रारींवर कारवाई व्हावी, जशी काल पटकन झाल्याचं दाखवलं जात आहे. पण कदाचित पोलीस यंत्रणा त्यावेळेस एवढी प्रामाणिक नसावी, अगदी काल झालेली दिसतीये. तर गेली अनेक वर्ष ज्या बेकायदेशीर कामाबद्दल, ज्या बेकायदेशीर बांधकामाबद्दल आणि ज्या अतिक्रमणाबद्दल आणि ज्या मुस्कटदाबी आणि धमकी प्रकरणावर मी तक्रारी सातत्यानं पोलीस स्टेशनला देतोय, त्याच्यावर कसलीही अगदी कसलीही कारवाई पोलिसांनी न करावी. आणि काल यांच्या एका सूचनेवर पोलिसांनी आम्हा वाडेकर कुटुंबियांना बेकायदेशीरपणे चुकीच्या पद्धतीने अक्षरशः डांबून ठेवणं, ह्या प्रकारावर माझं प्रश्नचिन्ह आहे की पोलीस प्रशासन नेमकं काम करतंय कोणासाठी. मी युवा कीर्तनकार चैतन्य एका मी जबाबदारीने बोलतोय, एका विशिष्ट वेगळ्या जातीचा असल्या कारणानं या भन्साळी कुटुंबियांनी प्रचंड दबावतंत्र वापरून आज त्यांचं जगणं हराम केलंय, त्यांची जमीनही लुबाडलेली आहे. आणि सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी कुटुंबियावर या व्यक्तींनी केलेल्या लुबाडणी विरोधात आणि त्रासाबद्दल ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे. आता या भन्साळी कुटुंबियांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल असून सुद्धा कारवाई न होणं आणि आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत असताना आम्हाला रात्रभर डांबून ठेवणं, मला प्रश्न पडतोय की प्रस्थापित व्यवस्था नेमकं काम करते. गुन्हे दाखल आहेत, चोरीचा गुन्हा आहे, फसवणुकीचा गुन्हा आहे, बनावट कागदपत्रांचा गुन्हा आहे, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल या बिल्डर परिवारावर आहे. आणि अत्यंत गंभीर स्वरूपाची गोष्ट आता सांगतोय, सर्वेंद्रियांचं कान करून ऐका पत्रकार मित्रांनो. जेव्हा या प्रकरणाबद्दल महाराष्ट्रभरातल्या जनतेनं मला आवाहन केलं की महाराज सत्य मांडा, आणि जेव्हा ही पत्रकार परिषद घेण्यासाठी मी आज तुमच्यासमोर बसतोय, माझ्या परिसरातील चाकण MIDC मधील अनेक शेतकरी परिवार मला येऊन भेटले आणि त्यातला एक शेतकरी परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांचं नाव लोंढे आहे.
समोर उभे राहा इथे. तुम्ही सगळ्यांच्या समोर न घाबरता उभं राहा. हा लोंढे परिवार चाकण MIDCच्या हद्दीतील वराळे गावचा आहे आणि चाकण, बसा खाली, चाकण MIDCच्या हद्दीतील वराळे गावचा हा लोंढे परिवार एका, मी जबाबदारीने बोलतोय, एका विशिष्ट वेगळ्या जातीचा असल्या कारणानं या भन्साळी कुटुंबियांनी प्रचंड दबावतंत्र वापरून आज त्यांचं जगणं हराम केलंय, त्यांची जमीनही लुबाडलेली आहे. आणि सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी कुटुंबियावर या व्यक्तींनी केलेल्या लुबाडणी विरोधात आणि त्रासाबद्दल ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे. आता या भन्साळी कुटुंबियांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल असून सुद्धा कारवाई न होणं आणि आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत असताना आम्हाला रात्रभर डांबून ठेवणं, मला प्रश्न पडतोय की प्रस्थापित व्यवस्था नेमकं काम करते. बातमी गेल्या काही दिवसांपासून पसरतीये, त्या बातमीचा एक चुकीचा नरेटिव्ह सेट करण्यासाठी वापर केला जातो. आणि आणखी एक गोष्ट, PMRDA हे बांधकाम अनधिकृत कायदेशीर ठरवून सुद्धा, I repeat, PMRDA प्रशासनाने कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण करून हे संबंधित कंपनीचं बांधकाम बेकायदेशीर ठरवून सुद्धा गेले वर्षभर अवैध प्रकारे बेकायदेशीरपणे तिथे ती कंपनी कार्यरत आहे. मग PMRDA काही डोळे झाकून दूध पिताय का? बरं, ज्यांचा ज्यांचा छळ सुरू आहे आणि त्रास सुरू आहे त्यांनी त्यांचे पुरावे घेऊन माझ्याशी संपर्क साधावा. प्रस्तावित व्यवस्थेबद्दल आणि धनदांडग्यांना वाचवणाऱ्या या अधिकाऱ्यांच्या बद्दल माझं एक तीव्र आंदोलन उभं राहत आहे. धन्यवाद.